मंडळी, येत्या काही दिवसात तुमचंही लग्न ठरलंय का? तुम्हाला सुद्धा घरच्या घरी अगदी खास आणि नैसर्गिक असा जबरदस्त ग्लो हवाय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुमचं लग्न ज्या दिवशी आहे त्याच्या साधारण सहा ते सात महिने आधी कशा प्रकारे स्वतःची काळजी घेतली पाहिजे म्हणजे तुम्ही खूप छान दिसाल, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मंडळी, तुमच्या लग्नाला सहा किंवा तीन महिने राहिले असतील तेव्हापासून तुम्हाला तुमच्या त्वचेची काळजी घ्यायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे डॉक्टर किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं. कसं आहे मंडळी, तुम्हाला जर पिंपल्स, डाग असतील किंवा टॅनिंग असेल तर ही सगळ्यात मोठी समस्या असते, ज्यामुळे अगदी तुम्ही तुमची त्वचा खूप डल दिसत असते, तुम्ही कॉन्फिडंट फील करत नाही. मग अशा वेळेस सगळ्यात आधी तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. फक्त घरगुती उपायांवरती वेळ काढू नका, कारण तुमचा तो स्पेशल दिवस आहे आणि तुम्हाला खूप छान दिसायचं असतं म्हणून. नंबर टू ते म्हणजे सी टी एम, म्हणजे काय तर क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. आजपासून तुमचा सी टी एम नियम हा बनवला गेला पाहिजे. दिवसातून दोन वेळा सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या त्वचेचा प्रकार म्हणजे तुमचा जो स्किन टाईप आहे त्याच्यानुसार क्लिन्झर, टोनर आणि मॉइश्चरायझर वापरायला अजिबात विसरू नका, कारण या तीन गोष्टी तुमच्या त्वचेला खूप हायड्रेटेड आणि तुमची त्वचा हेल्दी राहण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळे लग्नाआधी तुम्ही अशा प्रकारे स्वतःला प्रिपेअर करू शकता. नंबर थ्री ते म्हणजे सनस्क्रीन. घरात असो किंवा बाहेर रोज एस पी एफ थर्टी किंवा त्यापेक्षा जास्त असणारे एस पी एफ वापरायला विसरू नका, नाहीतर तुमची जी सगळी मेहनत आहे, जे तुम्ही त्वचेसाठी करताय ते सगळं वाया जाऊ शकतं, कारण टॅनिंगमुळे तुमचा चेहरा काळवंडू शकतो. नंबर फोर ते म्हणजे तुमच्या आहारावर लक्ष देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता मेकअप करून बाहेरचं सौंदर्य तुम्ही मिळवू शकता, पण आतल्या सौंदर्यासाठी भरपूर पाणी पिणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जंक फूड तुम्ही अवॉइड करा, अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी, त्याचबरोबर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असे देणारे जे पदार्थ आहेत ते तुमच्या आहारामध्ये टाका, जेणेकरून तुमच्या त्वचेबरोबर केस सुद्धा खूप तुमचे छान राहू शकतात. त्यामुळे साधारण सहा महिना तुमच्या लग्नाला राहिला किंवा तीन महिना असतील तेव्हापासून तुम्ही अशा प्रकारे स्वतःला तयार करू शकता, म्हणजे हळूहळू तुमची जी त्वचा आहे ती तुमच्या वेडिंग मेकअपसाठी तयार होईल. यानंतरचा मंडळी टप्पा येतो तो म्हणजे अगदी लग्नाला तुमच्या एक महिना राहिला असेल तेव्हा. आता एक महिना आधी तुम्ही कशा प्रकारे त्वचेची काळजी घेऊ शकता हे सुद्धा आपण बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे फेशियल आणि ट्रीटमेंट. जर तुम्हाला तुमची त्वचा ग्लोईंग ठेवायची असेल, तुमच्या त्वचेवरचा जो तुमचा नॅचरल ग्लोपणा आहे तो टिकवायचा असेल तर फेशियल किंवा ट्रीटमेंट तुम्ही घ्या. या महिन्यामध्ये तुमच्या स्किन टाईपनुसार चांगल्या पार्लर सलॉनमध्ये जाऊन हायड्रेटिंग फेशियल करायला विसरू नका, जेणेकरून तुमची डेड स्किन जी आहे किंवा अगदी तुमच्या त्वचेमधले जे आत रुतलेले जे काही टॉक्सिक मटेरियल असतील ते निघून जाऊ शकतात आणि रक्तप्रवाह अर्थातच ब्लड सर्क्युलेशन सुद्धा तुमचं सुरळीत होऊ शकतं. त्यामुळे हे करायला अजिबात विसरू नका. कोणत्याही प्रकारचं फेशियल करण्याआधी एक महत्त्वाचा सल्ला तुम्हाला द्यायचा आहे, ते म्हणजे लग्नाच्या आधी साधारण एक महिना आधी कुठल्याही प्रकारचं नवीन फेशियल किंवा केमिकल पील करू नका, ज्याची रिॲक्शन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचा चेहरा डॅमेज होऊ शकतो. बरेचदा आपण तीच चूक करतो आणि आपला जो स्पेशल दिवस आहे तो स्पॉईल होत असतो, त्यामुळे हे लक्षात ठेवा. नंबर टू ते म्हणजे एक्सफोलिएशन अर्थातच स्क्रबिंग करणं गरजेचं आहे. एक ते दोन वेळा आठवड्यातून सौम्य स्क्रब, एकदम सॉफ्ट स्क्रब करा. चेहऱ्यावरची जी शरीरातली मृत त्वचा आहे ती काढून टाकण्यासाठी मदत करतो. ग्लो सुद्धा त्यामुळे तुमचा वाढू शकतो. कसं आहे, आपण खूप प्रवास करत असतो, त्यामुळे नाही म्हटलं तरी सुद्धा ती डेड स्किन आपल्या शरीरावरती, आपल्या त्वचेवरती राहू शकते. सो ती जर तुम्हाला क्लीन करायची असेल तुमच्या पूर्ण बॉडीला, तर घरच्या घरी तुम्ही अगदी साधे अगदी तांदळाचं पीठ असेल ते बारीक करून किंवा कॉफीच्या सहाय्यानं किंवा टोमॅटो याच्या सहाय्यानं सुद्धा स्क्रब बनवू शकता आणि तुमच्या पूर्ण बॉडीला आणि फेसला लावू शकता. हे सुद्धा ट्राय करा. नंबर थ्री ते म्हणजे संपूर्ण शरीराची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. फक्त चेहरा महत्त्वाचा नाही, तर तुमच्या संपूर्ण शरीराच्या त्वचेची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे रोज आंघोळी आधी कुठल्याही प्रकारचं जर उटणं तुम्हाला लावता आलं, जे वेगवेगळ्या आयुर्वेदिक प्रोडक्टपासून बनलेलं आहे ते तुम्ही करा. आणि त्यानंतर आंघोळ झाल्यावर बॉडी लोशन लावायला विसरू नका. हात, पाय, मान यावरती विशेष लक्ष द्या, जेणेकरून तुमची बॉडीसुद्धा तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेप्रमाणे खूप सुंदर दिसेल. आता यानंतरचा टप्पा असतो ज्या ज्यावेळेस जास्त धाकधूक आपल्या मनातली वाढते, ती म्हणजे अगदी लग्नाला एक आठवडा राहिला की. आता एक आठवड्या आधी सुद्धा कशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाची काळजी ती म्हणजे धावपळ करणं टाळा. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला स्ट्रेस देत आहेत त्या सगळ्यात आधी टाळणं गरजेचं आहे, कारण तणाव जो आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती लगेच दिसतो आणि त्यामुळे आठवडा शक्यतो थोडं शांत राहा, खूप छान झोप घ्या, योगा करा, मेडिटेशन करा, तुम्हाला आवडतील, तुम्हाला खुश करतील अशा कुठल्याही प्रकारच्या कृती तुम्ही करा, जेणेकरून तुमच्या मनाबरोबर तुमचा चेहरा सुद्धा खूप फ्रेश राहील. नंबर टू ते म्हणजे हेअर रिमूव्हल. शक्यतो तुम्हाला वॅक्सिंग करायची असेल, थ्रेडिंग करायची असेल किंवा कुठल्याही प्रकारचं ब्लिचिंगचं काम करायचं असेल ते लग्नाच्या तीन ते चार दिवस आधी पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जर रेड रेडनेस असेल, काही रॅशेस असेल किंवा अगदी आयब्रोच्या थ्रेडिंगनी काही कट गेला तरी तो हील व्हायला वेळ मिळतो आणि तुमच्या लग्नाच्या दिवसापर्यंत तुमची स्किन खूप छान प्रिपेअर राहते. त्यामुळे ते आधी हे करा. नंबर थ्री ते म्हणजे फेस मास्क. या आठवड्यात रोज रात्री नैसर्गिक फेस मास्क, म्हणजे अगदी लहानपणी आपण जसं लावायचो, बेसन, चंदन, हळद, थोडीशी साय असं एकत्र करून चेहऱ्याला तुम्ही लावला तर चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येतो. त्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे ओठ आणि डोळ्यांची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. ओठांना मॉइश्चराईज करण्यासाठी लिप बाम लावायला विसरू नका. कुठल्याही कंपनीचा तुम्ही लिप बाम घेऊ शकता. डार्क सर्कलसाठी रात्री झोपताना अंडर आय क्रीम जे आहे ते तुम्ही करा. मी तुम्हाला मिलीमिलिस्टचं अंडर आय क्रीम सजेस्ट करीन किंवा अगदी त्याचासुद्धा आपण एक स्पेसिफिक व्हिडिओ बनवला आहे lokmat sakhiवर, तो मी इथे पिन करीन, तोही तुम्ही बघा आणि तुमच्या अंडर आईजला सुद्धा कव्हर करा. सो मंडळी, तुम्ही जर अगदी ब्राईड टू बी असाल तर तुमच्यासाठी या तीन टप्प्यांमध्ये म्हणजे अगदी सहा महिन्यांपासून लग्नाच्या एक आठवडा आधीपर्यंत कशी स्वतःची काळजी घेतली पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं आहे. कुठल्याही पार्लरला फार न जाता घरच्या घरी तुमची थोडीशी लाईफस्टाईल तुम्ही बदलली तरीसुद्धा तुम्ही खूप छान, सुंदर आणि आनंदी दिसणार आहात. त्यामुळे तुमचा हा दिवस स्पेशल करायचा असेल तर या टिप्स नक्की फॉलो करा आणि आनंदी राहा आणि भरपूर पाणी प्या.